खांडबारा व निजामपूर गटात माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते भजनी साहित्य, क्रिकेट किटचे वाटप तसेच निजामपूर येथे रस्ता भूमिपूजन. सविस्तर वृत्त असे की नंदुरबार आदिवासी प्रकल्पाअंतर्गत नवापूर तालुक्यातील खांडबारा गट येथे भजनी साहित्य आणि क्रिकेटपटूंना क्रिकेट किटचे वाटप आणि निजामपूर गटमध्ये नवापूर विधानसभाचे माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी निजामपूर गटामध्ये निजामपूर गावातील रस्त्याचे भूमिपूजन माजी आमदार शरददादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोनपाडा, पालीपाडा, शेही, देवमोगरा, मौलीपाडा, नागारे, वडदा या गटात ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत विकास कामांचे उद्घाटन तसेच वस्तू वाटप करण्यात आले. तसेच खांडबारा गटातील भजनी मंडळ, महिला भजनी मंडळांना भजनी साहित्य, तरुण क्रिकेटपटूंना क्रिकेटचे किट वाटप करण्यात आले. यात करंजाडी, खैरवे, झिरीपाडा, वाटवी, मेहंदीपाडा, वागदा, शेंगवे, चिमणीपाडा आदी खांडबारा व निजामपूर जिल्हा परिषद गटात शरददादा गावित यांनी भजनी साहित्य तसेच क्रिकेट किटचे वाटप केले. यावेळी असंख्य संख्येने महिला तसेच गावातील ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
शरददादा गावित हे भजनी साहित्य, क्रिकेटचं साहित्य आणि अजून इतर लोकोपयोगी साहित्य वाटप करण्यासाठी इथे आलेले आहे. सर्वप्रथम त्यांचं आम्ही स्वागत करतो आणि सर्व तमाम आपल्या निजामपूर गटातल्या कार्यकर्त्यांना, मतदारांना असं सांगू इच्छितो की आगामी विधानसभेच्या इलेक्शनमध्ये शरददादा हे आपले उमेदवार राहतील आणि त्या अनुषंगाने त्यांचं काम ग्राउंड लेवलवर म्हणजे जबरदस्त चालू आहे. आणि आपल्या निजामपूर गटातर्फे आपणही त्यांना असं ग्वाही देतो की आपण त्यांना जास्तीत जास्त मते देऊन विजयी करण्याचा प्रयत्न करू. अजून ते फक्त माजी आमदारच आहे किंवा त्यांच्याकडे काही सत्ता नसताना हे आपल्यासाठी इतकं करू राहिले आहे. जर त्यांना आमदार करून दिलं तर आपल्याला भरपूर अशा काही योजना देतील. म्हणजे निजामपूर गावाविषयी फक्त मी बोलतो की शरददादाने सर्वप्रथम आपल्याला म्हणजे खालच्या आडीला आपली पहिल्याने एकच डीपी होती. मी त्यांना विनंती केली की दादा, आम्हाला मोठं गाव आहे तर लाईटचा त्रास होतो. तर दादाने ताबडतोब आपल्याला नवीन डीपी दिली. ती आपण तिथे आमच्या घरासमोर बसवली आहे. त्यामुळे आपला लाईटचा प्रश्न सोडला. तसंच पाणी पुरवठाबद्दल आपल्या गावात अडचण होती. शरददादांना आम्ही सांगितलं की दादा, आम्हाला पाण्याचा त्रास आहे. लगेच दादाने वरती डॉक्टर साहेबांना सांगून आपल्याला जलजीवन मिशन अंतर्गत जवळजवळ आपली जी योजना आहे ही 2 कोटी रुपयाची योजना त्यांनी मंजूर करून दिली. तसंच सर्वप्रथम आता तुम्हाला मी सांगतो की कालच इथे तालुक्याचे इंजिनियर आले होते की आपल्या गावात प्रत्येक ठिकाणी म्हणजे जवळजवळ रोडचा प्रश्न होता, तर 17 ठिकाणी दादाने रोड मंजूर करून दिलेले आहे. तर कालच त्याचं मोजमाप झालं आणि 1-1.5 महिन्याने त्याचं काम सुरू होईल. असं हे कार्यसम्राट दादांना आपला सर्व म्हणजे निजामपूर गट आहे यांनी सपोर्ट करून त्यांना प्रचंड मताने आपण निवडून आणू, हीच मी सर्वांना आवाहन करतो. जय आदिवासी.